बघा कशी येते ते भाकर, इकडे दाखवा. बघा मंडळी, भाकर बघा तांदळाची कशी आली ते भाकर, चांगली आहे ना? बघा या ताई भिवंडीवरून आलेले आहे, ते स्वतः लाईव्ह डेमो घेत आहे तांदळाच्या भाकरीच्या. आता आपण दहा इंची भाकरी त्यांना बनवून दाखवतोय. बघा वेस्टेज मटेरियल पण वरती जात आहे. भिवंडीला कुठे ते राहायला?
भिवंडी कवाडला.
कवाडला. बघा या भिवंडीच्या ताई स्वतः ट्रेन घेत आहे. बघा हे वेस्टेज मटेरियल वरती ठेवताय. बघा कटिंग कशी होते ताई. आहे ना ताई, छान भाकरी आली ना? काही अवघड वाटलं नाही ना मशीन?
नाही नाही, छान.
ओके. आणि मशीनचा आवाज पण नाही. बघा तुम्ही तासाला शंभर भाकरी पण करू शकता, तासाला हजार भाकरी पण करू शकता. स्पीड कंट्रोल आहे त्याला. बघा आता स्पीड वाढवला आपण, फक्त उचलणारा पाहिजे या भाकरींना.